sarpanch santosh deshmukh Massajog Beed हे प्रकरण आता महाराष्ट्रातल्या प्रत्येक जनतेला माहीत झाले. संतोष देशमुखांची जी हत्या झाली त्या हत्येसंदर्भात महाराष्ट्रातला प्रत्येक व्यक्ती आज हळहळ व्यक्त करतोय. या प्रकरणासंदर्भात अनेक आंदोलनं होत आहेत. काही आंदोलनं हे संतोष देशमुख यांच्या समर्थनार्थ होत आहेत, काही आंदोलन हे वाल्मिक कराड यांच्या समर्थनार्थ होत आहेत. आणि या सगळ्या घोळामध्ये जनता कन्फ्यूज आहे, नेमकं खरं कोण, खोटं कोण आणि चाललंय काय. 2-3 दिवसापूर्वी वाल्मिक कराड यांच्या समर्थनार्थ त्यांच्या काही लोकांनी आंदोलन केलं, मोर्चा काढला आणि त्या मोर्चा काढणाऱ्यांना 21 लाकडी तोफांची सलामी. आता 21 लाकडी तोफांची सलामी का? कारण त्या तोफा उडण्याआधीच जळणार आहेत आणि त्या तोफा कशा जळणार आहेत याच विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी SANDIP.N.K पुन्हा एकदा एका नव्या वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, माणूस हा इमोशनल प्राणी आहे, माणूस हा भावनिक प्राणी आहे. त्या माणसानं जर विश्वास ठेवला एखाद्या गोष्टीवर तर तो विश्वास त्याचा निघत नाही. काहीही केलं तरी त्याचा विश्वास निघत नाही. एखाद्या माणसाच्या मनामध्ये एखाद्या गोष्टीने घर केलं तर ती गोष्ट त्याच्या मनातून निघत नाही. आपण 2013मध्ये जाऊया. 2013 सालची गोष्ट आहे आसाराम बापूची. आसाराम बापू हे प्रवचनकार आणि धर्मगुरू म्हणून पूर्ण देशामध्ये प्रसिद्ध होते, महाराष्ट्रातही प्रसिद्ध होते. अनेक लोक आजही त्यांना भगवान मानतात, देव मानतात, त्यांच्या फोटोची त्यांच्या घरामध्ये पूजा करतात. असेही काही महाभाग आजही आहेत. मित्रांनो, आसाराम बापूचे एवढे चाहते होते की राजकारणातले मोठे मोठे नेते, अगदी नरेंद्र मोदीसारखे पंतप्रधानसुद्धा त्यांच्या दर्शनाला जात होते. त्यावेळेस ते मुख्यमंत्री होते, परंतु तेही त्यांच्या दर्शनाला जात होते. आसाराम बापूंचं इतकं नाव होतं देशामध्ये की त्यांच्यावर एखादा गुन्हा दाखल करण्याची हिंमत किंवा त्यांना अटक करण्याची हिंमत कोणीच करू शकत नव्हतं. पण मित्रांनो, एक लक्षात घ्या, कायदा हा सगळ्यांना बांधून ठेवतो. कितीही मोठा नेता असला, कितीही मोठा धर्मगुरू असला, कायद्यानं कोण्याही गुन्हेगाराला जाम आवळता येतं, त्याचा फास जाम करता येतो. आणि असाच फास आसाराम बापूंच्या गळ्याभोवती जाम झाला आणि कायद्याच्या कचाट्यामध्ये आसाराम बापू पूर्ण अडकले. आणि त्यावेळेस बघा तुम्ही, त्यावेळेस अनेक समर्थकांनी आंदोलनं केली, अनेक लाखोंच्या संख्येने लोकांनी आंदोलनं केली. आसाराम बापूंना अटक होऊ नये म्हणून अनेक लोकांनी आपला जीव गमावला, अनेक लोकांनी खूप अशी गर्दी केली, आंदोलनं केले. बाबांच्या समर्थनार्थ लोक रस्त्यावर उतरले, अनेक लोक रडले, अनेक लोकांनी आपला जीव दिला. परंतु शेवटी आसाराम बापूंना 2013 साली अटक झालीच. आणि हा विजय होता आपल्या देशाच्या कायद्याचा. आसाराम बापूसारखा एवढा मोठा संत, ज्यांच्या संपर्कात अनेक मोठे नेते होते, मोठामोठाले नेते, मोठामोठाले लोक त्या ठिकाणी त्यांच्या दर्शनाला जायचे. असं असतानाही आसाराम बापूंना अटक का झाली किंवा त्यांना अटक का व्हावं लागली? कारण कायदा हा सगळ्यांना समान असतो आणि कायद्याचा फास एकदा का आवळला, काही पुरावे का एकदा सापडले तर कितीही मोठा व्यक्ती असू द्या आणि त्याचे कितीही मोठं समर्थक असू द्या आणि त्यांनी कितीही मोठं आंदोलन करा, त्या व्यक्तीला अटक होतेच. त्यानंतरची 2014ची गोष्ट. 2014 साली रामपाल नावाचे एक महाराज होते हरियाणामधले आणि त्या रामपाल महाराजांनाही अशाच प्रकारची अटक झाली. त्यांच्या समर्थनार्थ अनेक लोकांनी, लाखो लोकांनी आंदोलनं केली. अगदी ते लोक जे आहेत आंदोलनामध्ये आलेले लोक, हे रामपालला देव म्हणायचे. आमच्या देवाला सोडा, काही लोक रडायचे. आणि मग असे प्रसंग पाहिल्यानंतर जी जनता असते तीही कन्फ्यूज होते. कारण कसं होतं, एखाद्या व्यक्तीची एक बाजू वाईट आपल्याला दाखवण्यात आली आणि त्यानंतर त्याची दुसरी चांगली बाजू सांगणारी काही लोक असतील, त्यावेळेस मात्र जे सामान्य जनता असते हे सामान्य जनतेमध्ये कन्फ्युजन तयार होतं की आणि नेमकं खरं काय आणि खोटं काय. परंतु या ठिकाणी कामी होतो तो कायदा आणि कायदा मात्र योग्य ठिकाणीच बोट ठेवतो, योग्य व्यक्तीलाच तो पकडतो. आणि 2013 साली जो गुरु आहे, धर्मगुरू स्वतःला मानायचा, तर रामपालला अटक झाली. त्या अटकेच्या वेळेसही अनेक लोकांचा जीव गेला त्या आंदोलनामध्ये, पण तरीसुद्धा त्याला कोणी वाचू शकलं नाही, कुठलं आंदोलन त्याला वाचू शकलं नाही आणि शेवटी त्याला शिक्षा ती झालीच, जेल ती झालीच. त्यानंतर आता आपण जाऊया 2017कडे. 2017मध्ये बाबा राम रहीम, हे तर सगळ्यांना माहीतच आहेत. अगदी फिल्मी स्टाईलचा हा बाबा पिक्चरमध्येही काम करायचा, लोकांना प्रवचनही द्यायचा आणि त्यांनी लोकांना एवढं इन्फ्लुअन्स केलं होतं, लोकांना एवढं वेड लावलं होतं की अक्षरशः लोकांनी बंदुका घेऊन त्याची संरक्षण करण्याचा प्रयत्न केला. ज्यावेळेस पोलीस राम रहीमला अटक करायला आले, त्याचे जे लोक होते, त्याचे जे समर्थक होते, त्या समर्थकांनी बंदुका घेऊन त्याला घेराव घातला, बॉडीगार्डसारखं, बॉडीगार्ड म्हणून त्याचं काम केलं, पण शेवटी त्याला अटक करण्यात आलीच. कारण शेवटी कायदा हा कितीही मोठा गुन्हेगार असला आणि कोणीही असला तरी त्याच्याभोवती फास आवळायला सक्षम आहे. मित्रांनो, या ठिकाणी बाबा राम रहीम, आसाराम बापू आणि रामपाल महाराजांची उदाहरणं मी का दिले, कारण हे तिन्ही लोक इतके फेमस होते, इतके प्रसिद्ध होते, अनेक राजकीय लोक यांच्या संपर्कात होते, राजकीय लोक त्यांच्या पाया पडायचे. असं असतानाही शेवटी कायद्याच्या हिशोबानं त्यांना शिक्षा झाली, त्यांना जेलमध्ये जावं लागलं. आणि ज्यावेळ्या लोकांनी आंदोलनं केली होती त्याच्या समर्थनार्थ, त्यांना वाचवा, त्यांना वाचवा, शेवटी काय झालं, काहीही झालं नाही. त्यांची आंदोलनं ही निरर्थक ठरली, त्याचा काही उपयोग नव्हता. कारण शेवटी जर विचार केला तर नक्कीच अशा गोष्टीमध्ये काहीतरी तथ्य असलं पाहिजे. कारण आपल्या भारताचा जो कायदा आहे हा कायदा गुन्हेगारांना जरी शिक्षा देत असला तरी निरपराध लोकांना शिक्षा होणार नाही याची पुरेपूर काळजी भारतीय कायद्यामध्ये घेतलेली आहे. त्यामुळे नक्कीच या गोष्टीमध्ये काहीतरी तथ्य असलं पाहिजे आणि त्याचमुळं पुराव्याच्या आधारावर या लोकांना अटक केलेली असते. पोलिसांना असंच अटक करता येत नाही किंवा अशीच कारवाई करता येत नाही. नक्कीच त्या ठिकाणी काहीतरी सापडलेलं असलं पाहिजे, त्यांना न्यायालयासमोर काहीतरी पुरावे मांडता आले पाहिजे, तरच त्या लोकांना अटक होते. त्यामुळे जी जनता आहे जे कन्फ्यूज असतात, कारण काय होतं, ज्यावेळी सोशल मीडियावरती आपण एखादा व्हिडिओ पाहतो, तर उदाहरणार्थ आपण काल परवा वाल्मिक कराडांचा व्हिडिओ पाहिला, ज्यावेळेस सुरुवातीला आपण वाल्मिक कराडाच्या अटकेसंदर्भात, त्यांच्या गुन्ह्यासंदर्भात बातम्या ऐकल्या, त्यावेळेस आपल्याला वाल्मिक कराडांचा राग यायचा. पण त्यानंतर ज्यावेळेस त्यांच्या समर्थनार्थ काही लोकांनी आंदोलनं केली, ज्यावेळेस त्यांच्या समर्थनार्थ लोक बाहेर पडले, लोक ज्यावेळेस वाल्मिक कराडांच्या चांगल्या गोष्टीवर बोलायला लागले, त्यांच्या चांगल्या गोष्टीचे काही रील्स सोशल मीडियावर आता व्हायरल होऊ लागले, त्यावेळेस मग सामान्य माणूस विचार करू लागला की बाबा हे खरं आहे का ते खरं आहे, म्हणजे वाल्मिक कराडांचं नेमकं कुठलं रूप खरं आहे. परंतु मित्रांनो, कायदा हा कायदा असतो आणि कायदा हा योग्य व्यक्तीला बरोबर पकडतो. त्या पद्धतीनं वाल्मिक कराडांवर कारवाई झालेली आहे आणि वाल्मिक कराडांना अटक झालेली आहे. त्यामुळे त्यांचे जे आंदोलक आहेत, त्या आंदोलकांनी कितीही आंदोलनं केली, त्यांनी कितीही उपोषणं केली, काहीही केलं तरीही वाल्मिक कराडांची शिक्षा ही कायम राहील असं मला वाटतं. कारण इतिहासातल्या गोष्टी जर पाहिल्या, ज्या तीन गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या, ते तीनही लोक काही साधे प्रसिद्ध नव्हते, त्यांचं काही कमी वर्चस्व नव्हतं राजकीय लोकांवर. वाल्मिक कराड हे तर फक्त महाराष्ट्रापुरते आहेत, परंतु तुम्हाला मी जी व्यक्ती सांगितली, आसाराम बापू, राम रहीम आणि रामपाल, हे तर देशामध्ये प्रसिद्ध होते. देशातले अनेक बडे लोक, देशपातळीवरचे बडे बडे मोठे मोठे नेते त्यांच्या दर्शनाला जात होते, त्यांच्या पाया पडत होते. असं असतानाही या तिघांनाही शिक्षा झाली आणि तिघही आज जेलमध्ये आहेत. त्यामुळं मला असं वाटतं की या प्रकरणामध्ये जे वाल्मिक कराड समर्थक आहेत, जे आंदोलन करतायत, ते आंदोलन हे निरर्थक आहे, त्याचा काहीही उपयोग होणार नाही आणि वाल्मिक कराडांना शिक्षा होईल असं माझं मत आहे. तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की कळवा. मित्रांनो, आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि स्वतःची काळजी घ्या, आनंदात राहा, खुश राहा. आणि मित्रांनो, आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. एक अशाच नवीन नवीन विषयावरती व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.